आज आपण बॉलिवूडचा एक काळा चेहरा बघणार आहोत. म्हणजे अगदी कमी वयामध्ये मिळणारी प्रसिद्धी, मिळणारा पैसा आणि याच्यामुळे हवा डोक्यामध्ये जाते, चुकीची पावलं पडतात आणि भयंकर घटना घडतात. अशीच एक अभिनेत्रीची हत्या झालेली होती. ती घटना आज आपण बघणार आहोत. तब्बल 5 दिवस या अभिनेत्रीची डेड बॉडी घरामध्ये सडत पडलेली होती. या अभिनेत्रीचं नाव आहे कृतिका चौधरी. उत्तराखंड या ठिकाणचं हरिद्वार आहे, त्या ठिकाणची ही रहिवाशी होती. घरामध्ये आई, वडील, भाऊ, वहिनी आणि कृतिका अशा पद्धतीचा हा परिवार होता. आता तिचे वडील जे आहेत ते हरिद्वारचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होते. घरची श्रीमंती होती आणि ऐशोआरामामध्ये ही तरुणी वाढलेली होती. दिसायला अत्यंत सुंदर आणि महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीची कृतिका होती. लहानपणापासूनच शिक्षणापेक्षा अभिनयामध्ये तिला जास्त रस होता आणि त्यामुळेच अभिनय क्षेत्रात करिअर करायचं स्वप्न तिनं पाहिलेलं होतं आणि तिला ग्लॅमर लाईनमध्येच जायचं होतं. पण दुसऱ्या बाजूला मात्र त्या मुलीनं म्हणजे कृतिका उर्फ ज्योती चौधरी हिनं उच्च शिक्षण घ्यावं आणि चांगली नोकरी करावी अशी तिच्या कुटुंबाची इच्छा होती. बॉलिवूडमध्ये येण्यासाठी तिनं लहानपणापासून तयारी केलेली होती. मग शाळा असो, कॉलेज असो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते सहभाग घ्यायचे आणि तिला अनेक अभिनयासाठी पुरस्कार आणि प्रशस्तीपत्रसुद्धा मिळालेली होती. तिनं कसंबसं तिचं शिक्षण पूर्ण केलं. नंतर या कृतिकानं बॉलिवूडच्या रंगीबेरंगी दुनियेमध्ये काम करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. याच्यासाठी मग तिनं तिचा पोर्टफोलिओ बनवला आणि अनेक जाहिरात संस्था, एजन्सी यांना ती फोटो पाठवायला लागली. आता सुरुवातीला कोणाकडून काही प्रतिसाद मिळत नव्हता, पण नंतर मग काही एजन्सींनी तिला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली, ऑडिशनला बोलवायला सुरुवात केली आणि इथूनच मग मॉडेलिंगबद्दल तिला काही गोष्टी समजल्या आणि छोट्या मोठ्या ब्रँडसाठी, फॅशन शोसाठी ती मॉडेलिंग करायला लागलेली आहे. आता मॉडेलिंगच्या जगामध्ये ती काही प्रमाणात यशस्वी व्हायला लागली किंवा त्याच्यामध्ये तिनं प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे तिचं मनोबल वाढायला लागलं. मात्र कृतिकाला मॉडेल बनायचं नव्हतं, तर तिची मनापासून इच्छा होती की आपण दिसायला अत्यंत सुंदर आहोत आणि त्यामुळे आपल्याला चित्रपटामध्ये काम मिळालं पाहिजे. पण आता मजबुरीनं सुरुवातीला छोट्या छोट्या भूमिका किंवा छोट्या छोट्या जाहिरातीमध्ये ती काम करत होती. 2009पर्यंत तिनं आपला संपर्क वाढवला होता. त्याच्यानंतर तिनं मुंबईला पण म्हणजे आलेली होती आणि 2009मध्ये कृतिका मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर तिथं पण तिला मॉडेलिंगच करायला लागत होतं. आता मॉडेलिंगसोबतच मग तिला असं वाटत होतं की हे करता करता आपल्याला काही निर्माते, दिग्दर्शक वगैरे यांच्याबरोबर ती काम करायला मिळू शकतं आणि त्यामुळे मग तिनं काही मॉडेलिंगच्या ऑफरसुद्धा, एजन्सीच्या ऑफरसुद्धा नाकारलेल्या होत्या, कारण तिला चित्रपटामध्येच काम करायचं होतं, अभिनेत्री बनायचं होतं आणि त्यामुळे अनेक दिग्दर्शकांना, निर्मात्यांना तिनं पोर्टफोलिओ पाठवलेला होता, ऑडिशन दिलेली होती आणि अनेक मोठमोठ्या दिग्दर्शकांनी, निर्मात्यांनी तिला आश्वासन दिलेलं होतं. मात्र काम मात्र कुठंही झालेलं नव्हतं आणि त्यामुळे तिला परत निराशा यायला लागलेली होती. आता नवनवीन तरुण तरुणी नेहमी पार्ट्यामध्ये जातात आणि त्या पार्ट्यांमध्ये मग अनेक लोकांना भेटतात, निर्मात्यांना भेटतात, दिग्दर्शकांना भेटतात आणि तिथं त्यांना काम मिळतं. असे अनेकांचा अनुभव आहे. त्यामुळे हिनंसुद्धा अनेक पार्टींमध्ये जायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीनं त्यांच्याशी अप्रोच करायला सुरुवात केली. आता यावेळेस एका पार्टीमध्ये तिची ओळख एका उद्योगपती, त्यांना नाव आहे राज त्रिवेदी, यांच्याबरोबर झालेली होती. आता राज जे आहे ते दिल्लीमधील एक मोठे उद्योगपती होते आणि पार्टीमध्ये यांची मैत्रीण झाली. आता ही अभिनेत्री बनायला आलेली स्ट्रगलर होती आणि तो उद्योगपती होता. यांच्यामध्ये मैत्री झाली आणि त्यानंतर हळूहळू जवळीक निर्माण झाली, प्रेमसंबंध निर्माण झाले, दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आता एका बाजूला कृतिकाचं अभिनेत्री बनण्याचं स्वप्न बाजूला राहिलं आणि तिनं राज यांच्याबरोबर ती लव्ह मॅरेज केलेलं आहे. लग्नानंतर दोघंही दिल्लीला राहायला लागले. त्यांचा काही काळ संसार चालला होता, पण एका वर्षामध्येच त्यांचा संसार डगमगायला लागला होता आणि वैवाहिक जीवनामध्ये ती काही फार काळ जास्त आनंदी राहू शकली नाही आणि एकाच वर्षामध्ये घटस्फोट झाला. नंतर ती स्वतंत्र झाली. आता कृतिका तिच्या लग्नाच्या अपयशाने उद्ध्वस्त झालेली होती, परंतु तिनं तिचं स्वप्न मात्र उद्ध्वस्त होऊन दिलेलं नव्हतं. अभिनेत्री बनण्याचे प्रयत्न तिनं चालूच ठेवलेले होते आणि याच काळामध्ये तिची ओळख विजय द्विवेदी नावाच्या एका व्यक्तीबरोबर झाली होती. आता विजय याचं वय साधारण 30 वर्षाचं होतं आणि तो मूळचा दिल्लीचा राहणारा होता आणि एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेला होता. दिसायला अत्यंत देखणा आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचा होता आणि दिल्लीमधल्या एका मॉलमध्ये खरेदी करताना त्यानं हिला बघितलं, हिनं त्याला बघितलं, दोघांची ओळख झाली. आता हा जो विजय द्विवेदी होता, हा विजय द्विवेदी हा जनार्दन द्विवेदी हे एक राजकीय नेते आहेत, तर त्या नेत्यांच्या अत्यंत जवळचा आहे असं सांगितलं जातं. आणि त्यामुळे मग आता या दोघांच्यामध्ये, कृतिका आणि विजय यांच्यामधली जवळीक वाढलेली होती. नंतर त्यांच्यामध्ये सुद्धा प्रेमप्रकरण सुरू झालेलं होतं आणि कृतिकाला अभिनयाचं वेड होतं आणि विजयच्या माध्यमातून आपल्याला चित्रपट मिळतील, विजयच्या माध्यमातून आपल्याला काम मिळेल असं तिला वाटत होतं आणि त्यामुळे ही जवळीक जास्त वाढलेली होती, मैत्री वाढली होती, संवाद वाढला होता, भेटीगाठी वाढल्या होत्या. हा तिच्या सौंदर्यावरती आणि ती त्याच्या कर्तृत्वावरती फिदा झालेली होती. आणि नंतर तिला समजलं की विजय जो आहे त्याचं लग्न झालेलं आहे, पण त्याच्या प्रेमात ही वेडी झालेली होती आणि त्यामुळे दोघंही भान हरपून एकमेकांवर प्रेम करत होते. आणि नंतर विजयनं त्याच्या पत्नीला घटस्फोट दिला आणि कृतिकाशी त्यानं लग्न केलं.
परत 2011मध्ये कृतिका विजयबरोबर ती नशीब आजमावण्यासाठी मुंबईला आलेली आहे आणि दोघंही अंधेरी पश्चिम या ठिकाणचं लोखंडवाला कॉम्प्लेक्स आहे या भागामध्ये राहायला लागले होते. भाड्याच्या फ्लॅटमध्ये एकत्र राहत होते. आता मुंबईमध्ये आल्यानंतर कृतिका पुन्हा बॉलिवूडच्या गल्लीबोळामध्ये ऑडिशन द्यायला फिरत होती, संघर्ष करायला लागलेली होती. पण यावेळेस मात्र त्या कृतिकाचं उर्फ ज्योती चौधरीचं नशीब चमकलेलं होतं. कृतिकाला लवकरच कंगना रणावतसोबत काम मिळालेलं होतं. तिचा आगामी चित्रपट रज्जो या चित्रपटात मोठी संधी मिळाली होती. 2013मध्ये जेव्हा हा चित्रपट बनला आणि रिलीज झाला, प्रेक्षकांना कृतिकाचा अभिनयसुद्धा आवडलेला होता आणि यानंतर मग कृतिकाचे तारे चमकायला लागले होते. रज्जोनंतर या चित्रपटानंतर मात्र तिला TV सिरियलमध्ये सुद्धा काम मिळालं होतं. परिचय या TV सिरियलमधून एकता कपूरच्या कंपनीमध्ये तिनं प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर एकामागून एक सिरियल मिळायला लागल्या होत्या. सावधान इंडिया या क्राईम सिरीजमध्ये सुद्धा तिनं काम केलेलं होतं. 2013पासून कृतिकाच्या करिअरमध्ये सुधारणा व्हायला लागलेली होती. तिचं स्वप्न पूर्ण व्हायच्या दिशेनं वाटचाल सुरू होती. मात्र इकडं तिचा दुसरा पती जो आहे विजय, त्याच्याबद्दल मात्र धक्कादायक माहिती समोर आली होती. विजय यानं मुंबईमधील अनेक बड्या सिनेतारकांची आणि राजकारण्यांची फसवणूक केलेली होती. याच्यामध्ये गोविंदा आहुजा, त्याबरोबर TV आणि भोजपुरी चित्रपटातली अभिनेत्री श्वेता तिवारी, बालाजी टेलिफिल्मच्या मालक एकता कपूर आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अमरीश पटेल यांचासुद्धा समावेश होता. आणि तो स्वतःला काँग्रेसचे नेते जनार्दन द्विवेदी यांचा पुतणी आहे असं सांगायचा, अतिशय थाटामाटामध्ये लोकांच्या समोर जायचा, आपली ओळख सांगायचा आणि लोकांना फसवायचा. आणि कृतिकाशी सुद्धा त्यानं खोटं बोलूनच अशा पद्धतीनं ओळख वाढवली होती आणि लग्न केलेलं होतं. आता ही माहिती कृतिकाला समजलेली होती. आता 2012मध्ये विजय द्विवेदीनं काँग्रेसचे नेते अमरीश पटेल यांची फसवणूक केली आणि त्यांच्याही कारकिर्दीला उलटी गिनती सुरू झालेली होती. आता फसवणूक झाल्याची माहिती मग पक्षाचे ज्येष्ठ नेते जनार्दन द्विवेदी यांना समजली की आपल्या नावानं कुणीतरी फ्रॉड करत आहे. या प्रकरणाची मग त्याने दखल घेतली आणि महाराष्ट्राचे त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण, तर मग यांना त्यांनी फोन केला, त्यांना सांगितलं की विजय नावाचा माणूस जो आहे तो काहीतरी खोटं लोकांना सांगतोय आणि फसवतोय. त्यानंतर मग पृथ्वीराज चव्हाण यांनी हे जे प्रकरण आहे ते प्रकरण गुन्हे शाखेकडे दिलेलं होतं आणि त्यानंतर आता गुन्हे शाखा जी आहे ती विजयच्या मागावरती होती आणि 2012च्या सुरुवातीला त्याला अटक झालेली होती. आता त्याला अटक होण्याच्या काही काळापूर्वीच कृतिकालासुद्धा त्याची सगळी लायकी हकीकत कळलेली होती. त्यानंतर मग यांच्यामध्ये पुन्हा घटस्फोट झाला आणि ती वेगळी राहायला लागलेली होती. अगोदर आईवडिलांना सोडून ती शहरामध्ये आलेली आहे. त्याच्यानंतर मग पुन्हा तिनं लग्न केलं. त्याच्यानंतर पहिला पती म्हणजे त्याच्याशी घटस्फोट झाला. त्यानंतर दुसरा पती जो आहे त्याच्यापासून सुद्धा ती वेगळी राहायला लागलेली होती आणि आता कृतिका चौधरी आपलं आयुष्य आपल्या पद्धतीनं जगायला लागली होती.
छोट्या पडद्यावरती तिच्यासाठी कामाची कमतरता नव्हती आणि ती आता प्रसिद्धीच्या शिखरावरती पोहोचायला लागली होती आणि एकटीच अंधेरी पश्चिममधील चार बंगला या ठिकाणचं SRA Bhairavnath housing society या भागामध्ये ती राहत होती. आपलं काम आणि आपलं आयुष्य आनंदाने जगत होती. त्यानंतर वर्षभर तिनं प्रोजेक्टवरती काम केलं, नाव मिळवला, पैसा मिळवला. आता तारीख आहे 12 जून 2017. आता या दिवशी वेळ साधारण सकाळच्या 10च्या 11ची होती. मुंबईच्या उपनगरातील अंधेरी पश्चिम या ठिकाणचं अंबोली पोलीस स्टेशन आहे. त्यामध्ये एक फोन येतो आणि फोन करणाऱ्यानं सांगितलं होतं की चार बंगला या ठिकाणी SRA Bhairavnath housing सोसायटीच्या 5व्या मजल्यावरच्या फ्लॅट क्रमांक 503मधून दुर्गंधी येते आहे. आता या प्रकरणाचं गांभीर्य पाहून पोलीस पथक घटनास्थळी दाखल होतं. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस नियंत्रण कक्षालासुद्धा माहिती दिली जाते आणि घटनास्थळी पोलीस येतात. नागरिकांची गर्दी जमलेली होती आणि जेव्हा पोलिसांनी उपस्थितांची चौकशी केली त्यावेळेस त्या फ्लॅटमध्ये चित्रपट आणि TV अभिनेत्री कृतिका उर्फ ज्योती चौधरी मागच्या 2-3 वर्षापासून भाड्यानं राहते असं समजलेलं होतं. आता हा जो फ्लॅट होता तो बंद होता, चावी कोणाकडे नव्हती आणि त्यामधून दुर्गंधी येत होती. त्यामुळे फ्लॅटचा दरवाजा तोडण्यात आला. दुर्गंधी इतकी होती की लोकांना श्वास घेणं कठीण होतं. नाकावरती रुमाल ठेवला तरी दुर्गंधी गाळून यायची, पण दुर्गंधी येत होती. आता पोलीस पथक फ्लॅटमध्ये दाखल होतं. आता खोलीचा AC जो आहे तो 19 डिग्री तापमानावरती चालू होता. घरामध्ये धक्कादायक दृश्य दिसलं. कृतिका उर्फ ज्योती चौधरी हिची बॉडी घरामध्ये पडली होती. मृतदेह जो आहे तो सडलेल्या अवस्थेमध्ये होता. 4-5 दिवसापूर्वी तिची हत्या झालेली असावी असा अंदाज त्या बॉडी सडल्यावरून जाणवत होता. आता कृतिका जी आहे तिच्या शरीरावरती अनेक जखमा होत्या, डोक्याला गंभीर घाव झालेला होता आणि अत्यंत क्रूरपणे तिची हत्या केल्याचं समोर येत होतं. तिच्या डोक्यामध्ये जड वस्तूनं वार करून तिचा मर्डर केलाय असंही जाणवत होतं. मृतदेहाजवळ एक मोबाईल होता, सोबतच ड्रग्ससारखं दिसणारं एक पावडरचं पाकीटसुद्धा होतं. पोलिसांनी मोबाईल ताब्यात घेतला आहे. पाकीट जे आहे ते म्हणजे पावडरचं पाकीट जे आहे ते मग सांताक्रूज या ठिकाणचं कालिया लॅब आहे त्या ठिकाणी चाचणीसाठी पाठवलेलं आहे आणि फोनवरून कृतिकाच्या कुटुंबियांशी यांनी संपर्क साधलेला आहे, तिच्या मृत्यूबद्दलची माहिती दिलेली आहे. आता बेडवरती कृतिकाचं रक्त सुकलेलं होतं, काळंनिळं पडलेलं होतं. पोलिसांनी तिची बॉडी ताब्यात घेऊन पोस्टमार्टमला विलेपार्ले या ठिकाणच्या कूपर रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे. आणि कृतिकाच्या मृत्यूची बातमी समजतात तिचे कुटुंबीय जे आहेत म्हणजे त्यांचा विश्वासही बसत नव्हता की आपल्या मुलीची अशी अवस्था झाली असेल आणि ते कुटुंबीय मुंबईला आलेलं आहे. आता कृतिकाचा खून होऊ शकतो याचे कल्पनासुद्धा त्या घरच्यांना करवत नव्हती. पोस्टमार्टमनंतर तिचा मृतदेह त्यांच्या ताब्यात देण्यात आला होता. आता प्रश्न हा होता की कृतिकाची हत्या कुणी केली आणि का केली?
एक हाय प्रोफाईल अशा पद्धतीची ही केस होती. तपास सुरू झालेला होता. कृतिका ज्या इमारतीमध्ये राहत होती त्याच इमारतीमधून तपासाला सुरुवात होते. इमारतीच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांचीसुद्धा म्हणजे घराच्या आजूबाजूला राहणाऱ्या फ्लॅटचीसुद्धा चौकशी करण्यात आली. त्याचबरोबर CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज तपासण्यात आले. त्याचबरोबर त्या ठिकाणचे सुरक्षारक्षक जे आहेत त्यांचीसुद्धा चौकशी करण्यात आली होती आणि संशयाच्या आधारे सुरक्षारक्षकांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं. इमारतीचा दुसरा सुरक्षारक्षक जो आहे तो लखनौला गेलेला होता आणि त्याचासुद्धा शोध चालू होता. पोलीस पथक लखनौला पोहोचलेलं होतं. गुन्हे शाखेच्या पथकानं तिच्या जवळच्या मित्रमैत्रिणीबरोबर पण संपर्क साधलेला होता आणि त्यांच्याकडून काही धक्कादायक खुलासे समोर आलेले होते. कृतिका जी आहे ती ड्रग ॲडिक्ट होती आणि तिच्या मनगटावरती अनेकदा ब्लेडनं कापल्याच्या खुणा होत्या आणि तिनं अनेक वेळा आत्महत्येचा प्रयत्न केलेला होता. एकदा दारूच्या नशेमध्ये तिनं इमारतीवरून उडी मारण्याचा प्रयत्न केला होता. इमारतीच्या खाली लोकं जमलेली होती, पोलिसांनासुद्धा बोलवण्यात आलेलं होतं आणि यावेळेस तिचा भाऊ दीपक चौधरी हा सुद्धा उपस्थित होता आणि सगळ्यांनी कृतिकाची समजूत काढली आणि तिला खाली उतरवलं होतं. पण तिच्या अशा वागण्यामुळे तिच्या मित्र आणि मैत्रिणींनी तिच्याशी संबंध तोडलेले होते. म्हणजे उद्या काही लफडं झालं तर आपल्याला ह्याच्यामध्ये लटकावं लागेल, त्यामुळे सगळी मंडळी तिच्यापासून दूर गेलेली होती. आणि त्यानंतर कृतिका चौधरीला अंधेरीमधील म्हणजे त्यानंतर काही काळानं ती अंधेरी या ठिकाणच्या सोसायटीत राहायला लागलेली होती. आता या सगळ्या माहितीच्या आधारे पोलीस जेव्हा तपासाला सुरुवात करतात आणि त्या घटनास्थळी सापडलेला जो मोबाईल आहे त्याचीसुद्धा माहिती काढली जाते, CDR काढला जातो आणि नवीन नवीन गोष्टी समोर यायला लागतात. मृत्यूच्या 6 महिन्याआधी कृतिकाला तिचा माजी पती विजय द्विवेदी हा त्यानं फोन केलेला होता आणि याच कारणामुळे मग 23 जून 2017 रोजी विजयला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. नवऱ्याला ताब्यात घेतलं त्यावेळेस त्या नवऱ्यानं सांगितलं होतं की बायकोबरोबर ती त्याला पुन्हा एकदा नवीन नवीन संसार सुरू करायचा होता आणि त्यावेळेस त्यामुळे त्यानं तिला फोन केला किंवा तो तिला भेटायला जायचा, पण तिनं या गोष्टीला नकार दिलेला होता. पण तरीही हा गुन्हेगारी वृत्तीचा होता, त्यामुळे पोलिसांचा त्याच्यावरती संशय होता. पण ज्यावेळेस कृतिकाची हत्या झाली त्यावेळेस विजय जो आहे तो तुरुंगामध्ये होता, त्यामुळे त्याच्यावरचा संशय जरी होता तरी पण तोच गुन्हेगार असावा याच्यासमोर प्रश्नचिन्ह होतं. दुसरी माहिती पोलिसांना अशी समजली की कृतिका ड्रग पेडलर याच्याकडून मादक पदार्थांचं सेवन करत होती का विकत घेत होती. आता तिच्या मित्रांनी सांगितलं होतं की अंमली पदार्थाच्या व्यसनामुळे कृतिका आणि तिचं वागणं वगैरे बिघडलेलं होतं आणि अनेक काळापासून ती एकटी राहत होती आणि अनेक लोकांचं तिच्यावर कर्ज झालेलं होतं. नंतर मग पोलिसांनी तिच्या मोबाईलमधून हे जे मादक पदार्थ विक्रेते आहेत त्यांचा नंबर शोधला. आता कोण तिला अशा पद्धतीचे पदार्थ देत होते याचा शोध सुरू झालेला होता. दरम्यान पोलिसांनी कृतिकाच्या इमारतीच्या चौकीदारांची चौकशी केलेली होती. इमारतीमध्ये असलेल्या किराणा दुकानदार होता त्याची चौकशी केली होती आणि 7 जूनला संध्याकाळी दूध आणि ताक जे आहे ते आणि सिगारेटचं पाकिट घेऊन ती गेली होती. नंतर मात्र ती परत कोणाला दिसली नाही. याच काळात पोलिसांनी कृतिका ज्या सोसायटीमध्ये राहत होती त्या सोसायटीचे CCTV footage तपासले होते. त्यावेळेस त्याच्यामधून 2 लोक तिच्या घरातनं बाहेर पडताना दिसत होते आणि त्यानंतर कृतिका कधीही घराच्या बाहेर पडलेली नाही. त्यामुळे ते 2 संशयित कोण होते याचाही तपास सुरू झाला होता. आता पोलिसांनी मग खबऱ्याकडून माहिती मिळवली की हे दोघं कोण आहेत, तर त्याच्यामध्ये एक होता शकील नसीम आणि दुसरा होता वासुदास. आता या दोघांची नावं समोर आली. आता शकील जो आहे तो मादक पदार्थांची विक्री करायचा, मादक पदार्थ द्यायचा. त्यानंतर पोलिसांनी मग त्याचा ठाव ठिकाणा शोधायला सुरुवात केली आणि नसीम जो आहे नालासोपारा या भागामध्ये, तर वासुदास जो आहे तो गोवंडी या भागामध्ये राहत असल्याचं समजलं. पोलिसांनी शोध घेतला, घरी पोहोचले, पण त्या अगोदरच ते दोघंही पसार झालेले होते. त्यानंतर दोघंही मालवणीत लपले असं समजलं. पोलीस त्या मालवणीमध्ये पोहोचले. त्यानंतर ते दोघंही पनवेलला गेले आणि मग पोलिसांनी मात्र यांचा पाठलाग सोडला नाही आणि पनवेलमधून मग त्यांना ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याकडून कसून चौकशी केली आणि आधी दोघं फक्त आम्ही तिला मादक पदार्थ देण्यासाठी, ड्रग देण्यासाठी गेलो एवढं सांगत होते. नंतर मात्र पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला आणि मग त्यांनी कृतिका चौधरीची हत्या केल्याचं कबूल केलं होतं. मात्र या हत्येचं अत्यंत विचित्र आणि धक्कादायक कारण समोर आलेलं होतं. आता नसीर जो आहे तो मादक पदार्थ देत होता आणि कृतिका त्याच्याकडून घेत होती. अशा पद्धतीनं अनेक वर्षापासून ही गोष्ट चाललेली होती. आता या सगळ्यामध्ये, या व्यवहारामध्ये 6,000 रुपये त्या कृतिकाकडे बाकी होते. अनेक दिवसापासून कृतिका हे 6,000 रुपये द्यायला टाळाटाळ करत होती आणि नंतर तिनं पैसे द्यायला स्पष्ट नकार दिलेला होता. आता याच काळामध्ये नसीम जो आहे तो ड्रग आणि कार चोरीच्या या आरोपाखाली पोलिसांमध्ये म्हणजे त्याला अटक करण्यात आली आणि तुरुंगामध्ये गेला. आता त्याच्यानंतर कृतिकाला वाटलं की आता हा काय परत पैसे काही मागायचा नाही, तो पैसे विसरला. पण हा तुरुंगामध्ये गेला. त्याच्यानंतर मग बाहेर आला. बाहेर आल्यानंतर त्याला पैशाची गरज भासली. पैशाची गरज भासली, पण त्याच्याकडे कृतिकाचा पहिला मोबाईल नंबर होता, तो बंद झाला होता, त्यामुळे आता नवीन मोबाईल नंबर नव्हता. मग यानं मग तिला शोधायला सुरुवात केली आणि आंबोलीचा पत्ता त्याला मिळाला. त्याच्यानंतर मग तो त्या पत्त्यावरती गेला आणि तिला पैसे मागायला लागला. फक्त 6,000 रुपये होते, पण तरीसुद्धा त्या पैशावरून यांच्यामध्ये बाचाबाची सुरू झाली, वाद सुरू झाला. आणि त्याच्यानंतर मग आता हा अडचणीत आहे, याला पैशाची गरज आहे, ती पैसे देत नाही. आणि नंतर मग या नसीमनं त्याचा मित्र वासुदास याला बरोबरती घेतलं आणि 8 जून 2017 रोजी संध्याकाळी नसीम, त्याचा मित्र वासुदास हे दोघंही कृतिकाच्या घरी पोहोचले. आता हे प्रकरण मिटवायचं होतं असं म्हणून ते बोलायला लागले. त्याच्यानंतर मग त्यांच्यामध्ये चर्चा वगैरे झाली, खाणंपिणं वगैरे झालं. बराच वेळ यांच्यामध्ये संवाद सुरू झाला होता, चाललेला होता आणि तरीसुद्धा ती कृतिका जी आहे ती पैसे द्यायला टाळाटाळ करत होती. त्यानंतर चर्चेचं रूपांतर वादात झालं आणि वाद सुरू असतानाच मग या नसीमनं कृतिकाच्या डोक्यामध्ये लोखंडी वस्तूनं वार केला आणि तिच्या डोक्यातनं रक्त यायला लागलं. त्यानंतरही तो थांबला नाही, त्यानं पुन्हा तिच्यावरती हल्ला केला आणि त्यानंतर एवढ्यावरही तो थांबला नाही, त्यानं पुन्हा तिच्यावरती वार केले आणि तिला ठार केलेलं होतं. आता यावेळेस कृतिकाच्या हत्येच्या वेळेस नसीम याच्या अंगामध्ये जो शर्ट होता तो शर्ट रक्तानं भिजलेला होता आणि त्यामुळे त्यानं त्याचा जो शर्ट आहे तो शर्ट तिथंच बदलला, म्हणजे रक्तानं घाणेरडा झालेला शर्ट तिथंच फेकून दिला आणि दुसरा शर्ट घालून तो तिथून निघून गेला. निघून जाताना ही जी बॉडी आहे ती बॉडी सडू नये याच्यासाठी मग त्यांनी AC चालू केला, TV चालू केला, जेणेकरून घरामध्ये कुणीतरी आहे असं वाटलं पाहिजे आणि त्यानंतर ते दोघंही तिथून गुपचूप निघून गेले होते. मात्र दोघंही CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले. 6,000 रुपयांसाठी कृतिकाचा खून केल्याचं त्यांनी नंतर कबूल केलेलं होतं. आता खरं तर या गोष्टीवरती विश्वास बसत नाही. फक्त 6,000 रुपयासाठी ही सगळी घटना घडली, कारण ज्यावेळेस पोलिसांनी त्याच्या फ्लॅटची तपासणी केली त्यावेळेस 22,000 रुपये त्या फ्लॅटमध्ये सापडलेले होते. मग 22,000 रुपये घरामध्ये असताना 6,000 रुपयासाठी ही वाद घालेल का असाही प्रश्न समोर येतो आहे. पण आरोपींनी मात्र याच्यामुळे हत्या केली अशी माहिती दिलेली होती. आता त्यानंतर मग यांना न्यायालयामध्ये हजर केलं आणि नंतर आर्थर कारागृह जे आहे त्या ठिकाणी त्यांची रवानगी करण्यात आली होती. आता काही माध्यमातून माहिती समोर येते की ही जी तरुणी आहे, अभिनेत्री जी आहे, ती आठवड्याला 25,000 रुपयांचे अंमली पदार्थ म्हणजे महिन्याला साधारण 1 लाख रुपयांच्या आसपासचे अंमली पदार्थ विकत घ्यायची. दुसरी हिची 2 लग्न झाली होती. पहिला पती सोडला होता, दुसरा पती गुन्हेगार होता आणि मरताना हिचं वय जे आहे त्या तरुणीचं वय साधारण 30च्या आसपासचं होतं. तर अशा पद्धतीनं ही माहिती आपल्यासमोर येते आहे. तर अशा पद्धतीनं लाखो रुपयांचे ती मादक पदार्थ विकत घेत होती आणि त्याच गोष्टीमुळे तिचा घात झालेला होता. आता या घटनेमधून आपल्याला शिकायला काय मिळतं, तर जे स्ट्रगलर आहेत किंवा जी लोकं या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात तर त्या लोकांनी सुरुवातीला आपले पाय जमिनीवरती कसे राहील हे बघितलं पाहिजे. थोडासा पैसा मिळाला, थोडीशी प्रसिद्धी मिळाली किंवा थोडंसं अपयश आलं म्हणून लगेच खचून जायचं किंवा हुरळून जायचं नसतं, हे या घटनेमधून आपल्या लक्षात येतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं की काही मंडळी जी आहेत ते चुकीच्या मार्गाला लागलेले असतात किंवा मादक पदार्थ वगैरे सेवन करत असतात आणि त्याचा परिणाम मग आपणही आता त्या त्या क्षेत्रात आहोत, आपणही ते केलं पाहिजे असं अनेकांना वाटतं आणि त्याच्यामुळे ती लोकं त्या गोष्टीच्या आहारी जातात आणि स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतात. तर असं भविष्यात तरी कुठल्याही स्ट्रगलरच्या बाबतीमध्ये होऊ नये याच्यासाठी त्यांना सावध राहिलं पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.